हातकणंगले मतदारसंघात कोट्यावधींची विकास कामं केली, पण खोटं सांगून मतदान मागणारा मी खासदार नाही, मी कायम जनतेशी बांधील आहे. मोदी सरकारच्या विविध योजनांमुळे समाजाच्या प्रत्येक स्तरावर समाधान आहे. आता नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याची माझी आणि देशाची इच्छा आहे, त्यासाठी साथ द्या, असं आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
इचलकरंजीमध्ये महायुतीच्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी सुरेशदादा पाटील, मिश्रीलाल जाजू, अनिल डाळ्या, विनोद कांकाणी, यासिन मुजावर, रवी गोंदकर, मोहन मालवणकर यांनी मनोगत व्यक्त केली. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून धैर्यशील माने यांचा प्रचार सुरू असून तेच पुन्हा खासदार होतील असा विश्वास वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी व्यक्त केला. तर देशाच्या विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आवश्यक आहे. त्यासाठी महायुतीच्या धैर्यशील माने यांना निवडून द्यावं असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. सुळकूड पाणी योजनेबाबत माझ्यावर टीका केली जाते, पण योजनेसाठी निधी मंजूर करण्यापासून ते योजना प्रत्यक्ष मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं खासदार माने यांनी सांगितलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोट्यवधीची कामं केली, मात्र काही जण मुद्दाम जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप धैर्यशील माने यांनी केलाय. मेळाव्याला तानाजी पोवार, हिंदुराव शेळके, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, रवी रजपुते, अमृत भोसले, भाऊसो आवळे, श्रीनिवास कांबळे, अलका स्वामी यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.